सोनारवाडी ते वेंगरूळ दरम्यानचा रस्ता पूर्णपणे खराब झालाय. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पडलेले खड्डे वाहनधारकांना अपघाताला निमंत्रण देत असून खड्ड्यांमुळे या रस्त्याच्या मार्गावर अपघात होत आहेत. संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्याची गांभीर्यानं दखल घेऊन खड्डे मुजवावेत अशी मागणी प्रवाशांसह वाहनधारकातून होत आहे. गारगोटी वेंगरूळ मार्गे आजरा वेसर्डे या मार्गावरील सोनारवाडी ते वेंगरूळ ममदापूर हा मुख्य रस्ता पूर्णपणे खराब झालाय. या मार्गावरून सध्या शेळोली इथल्या क्रशरमधून खडी क्रश सँडची अवजड वाहतूक सुरू आहे. तसंच आजरा, आंबोली, सावंतवाडी आणि गोव्याकडे ये जा करणाऱ्या वाहनांची मोठ्या प्रमाणात रहदारी सुरू आहे. सध्या या मार्गाच्या सोनारवाडी, मडूर, वेंगरूळ तसंच कासारवाडी ते शेळोली दरम्यान गेल्या वर्षी नव्यानं केलेला एक किलोमीटरचा रस्ता वर्षातच खराब झालाय. या नव्यानं केलेल्या रस्त्याच्या बाजूनं योग्य पद्धतीनं गटारी न काढल्यानं पाणी रस्त्यावर येत आहे. त्यामुळं सध्या मोठमोठे खड्डे पडल्यानं वाहनांचे अपघात होत आहेत. त्यामुळे वाहन चालकांना जीव मुठीत घेऊन तारेवरची कसरत करत वाहनं चालवावी लागतात. सार्वजनिक बांधकाम विभागानं याची गांभीर्यानं दखल घेऊन रस्ता वाहतुकीसाठी सुरळीत करावा अशी मागणी जोर धरतीये.